नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण आलेलो आहेत शनि शिंगणापूर येथे. शनी महाराजांचं दर्शन घ्यायला आलो आपण. हा ते नाही, ते पण पुढे पळतात.
दाजी आले ते काय आहे?
अरे अरे हाय हाय आहेत आहेत ते पण आहेत. <laughs> हे बघा, शनी महाराजांचं दर्शन घ्यायला आलेलो आहे आपण आता. गर्दी नाही, नाताळच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत. हे छान बनवलेलं आहे सगळं, मस्त बनवलंय, खूप छान बनवलं. फॅन चालू आहेत सगळीकडे, छान बनवलंय सगळं. आणि ते फॅन मध्ये सेंटेड आहे ना, वास सुगंध येतो एकदम मस्त. चला, म्हणजे उन्हाळ्यात पण ऊन लागणार नाही, लाईनीत जे राहणार त्यांना ऊन लागणार नाही उन्हाळ्यामध्ये. पूर्ण असं स्लॅब टाकलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे, सगळं दगडी बांधकाम केलेलं आहे. आता आलोय आपण मंदिराकडे, नवग्रह मंदिर. चला चला चल, तू सोनल पण बनवते, ब्लॉग बनवते सोनल. <laughs> आलोय आपण मंदिराजवळ. नमस्कार मैत्रिणींनो, आपली तीर्थयात्रा सुरू झालेली आहे. आपण कोलारच्या देवीचं दर्शन घेऊन आता शनि शिंगणापूर येथे आलेलो आहे.
आणि लग्न लावाय दोन तीन महिने आधी येतो त्या.
शनी महाराजांचं दर्शन घ्यायला आलोय आता आपण. पण जर नारळ आणले असेल तिथे टाकायचे आहेत.
सगळं बाहेरच ठेवायचं जे काय घेऊन येते ते. चला.
लई फिरायचं.
आलो आपण आता.
जय शनीश्वराय नमः.
जय शनीश्वराय नमः.
जय शनीश्वराय नमः.
ओम शन शनीश्वराय नमः. ओम शन शनीश्वराय नमः.
ఎండ అట్లా వాడకూడదు.
ओम शन शनीश्वराय नमः.
నీ శుభ్రం తగలయ్యా.
आपण आलो आता शनीच्या शनी महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो आहे.
అదిగో చెప్పులేయండి. ఏం పట్టుకోకూడదు ఇక్కడ చెప్పులే ఏనారు ఎదవ
ईश्वराय नमः.
ఆగండి చేతి.
ओम शन शनीश्वराय नमः. शनी महाराज सगळं संकट दूर करा. ओम शनीश्वराय नमः. हा हा दर्शन इथे दर्शन घेऊन जाऊया. हा, येत आहेत. ओम शनीश्वराय नमः. शनी महाराजांचं दर्शन घ्या सगळ्यांनी.
ఇక్కడ పాదాల దగ్గర రండి.
ओम शन शनीश्वराय नमः. शन शनीश्वराय नमः. ओम शन शनीश्वराय नमः.
అటు వెళ్తానుకున్నాడు. అదిగో అక్కడ ఆయిల్ లాగుతున్నారు. అదేంటి అది?
ఇక్కడ ఎదురు జరగండి.
चल
వాళ్ళనైనా ఇది ఎదురుగుండండి.
ज्योती, घे दर्शन, पुढे दर्शन घ्या.
आपण
ओम शन शनीश्वराय नमः. घ्या दर्शन.
అదిగో అసలు ఎక్కడ ఆయిల్ ఉందా? ఎళ్ళమంటే ఆ జిడ్డు ఆయిల్ జాగ్రత్తగా చేస్తారు. అసలు ఉన్నాయా? ఏంటి అంత పంతం? అంత పంతం ఉండకూడదు, అది తెలుసుకుంటే బాగుంటుంది. అన్ని ఇక్కడ వేసేయండి ఫ్యామిలీ
వెళ్ళేటప్పుడు ఏది పట్టుకెళ్ళకూడదు.
అక్కడ ఏమంటారు? ఏం వస్తున్నారు అక్కడ వేయాలి. ఇక్కడ చూడండి, డస్ట్బిన్ వేస్తారు. ఇక్కడ కాళ్ళ దగ్గర పెట్టేయండి అన్ని. ఇది కూడా కాళ్ళ దగ్గర పెట్టేయండి.
రా భరత్, పూలేసి.
पटकन चला.
चला, आता इकडे जाऊया आपण दर्शनाला. चला.
हा मग चला.
जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्रीराम, जय श्री जय श्रीराम, जय श्री हनुमान.
असं तर आपलं हे दर्शन झालेलं आहे शनी महाराजांचं. चला तर आता आपण निघूया. चला चला, सगळ्यांसाठी आशीर्वाद द्या शनी महाराज, सर्वांना आशीर्वाद द्या, तुमचा कृपा करा सगळ्यांवर, सगळ्यांना आशीर्वाद द्या. जी काही इडापिडा असेल लेकरा बाळांवरची ती सगळी दूर करा, हीच तुमच्याजवळ मी प्रार्थना करते. सगळ्या लेकरांना सुखी ठेवा. ओम शनि शनीश्वराय नमः. धन्यवाद मैत्रिणींनो.